नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चवळीची भाजी करून दाखवणार आहे. ही चवळी मी स्वच्छ धुवून घेतली, निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. ह्याला तांदळाची भाजी पण म्हणतात. तर हे आपण थोडीशी वाफवून घ्यायची, ह्याला स्वच्छ धुवून घेतलेली. तर थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात, जास्त नाही, थोडंसं मी पाणी टाकते आणि ह्याला चांगली वाफवून घ्यायची. मी झाकण ठेवते म्हणजे पटकन वाफली जाईल. तर हे खायला खूप टेस्टी लागते बघा. मी फक्त लसणावर करणार आहे, खूप छान लागते. झाकण ठेवलं की दोन मिनिटातच लगेचच वाफते, जास्त पण नाही आपल्याला शिजवायची ह्याला, थोडीशी वाफलून घ्यायची. त्या काड्या आहेत ना थोड्याशा अशा दबल्या पाहिजेत, हे बघा, जास्त पण नाही. आता वाफवलेली मी आता गॅस बंद करते आणि दोन मिनिटं अशीच ठेवायचं झाकण ठेवून. मंडळी मी चाळणीत काढून घेते भाजी. त्याच्या खाली एक मी ताट ठेवलेलं आहे, थोडंसं पाणी वगैरे असेल तर त्याच्यातलं ते जाईल पाणी त्याच्यातलं नितळून. तर ही अशी भाजी ना आमची अक्का करायची, म्हणजे अक्का म्हणजे माझी आई करायची, तर खूप टेस्टी लागायची तिच्या हातची भाजी. तर मी तशीच त्या पद्धतीनेच तुम्हाला मी करून दाखवते. आता हे पाणी वगैरे आहे तर हे बघा याच्या खाली ताटाखाली नितळून जाईल पाणी, म्हणून मी थोडा वेळ ठेवलेलं आहे. हे बघा मंडळी, थोडीशी मी ना ह्याला पिळून घेतलेली अशी हे करून, हे अशी पिळून घ्यायची जराशी, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळं निघ-, निघून जातं. तर हे एवढं पाणी निघालेलं आहे बघा. तर आता आपण फ्राय करूया भाजी. तर मी तीच कढई घेतलेली, त्याच्यामध्ये तेल टाकणार थोडंसं. आता तेल गरम झालंय, आता मिरची टाकायची. दोन मिरच्या घेतल्या छोट्या छोट्या मी कापून, आणि असं लसूण ना थोडासा ठेचून घेतलेला आहे मी, जास्त नाही बारीक करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा. लसूण ह्याला भा-, ह्या भाजीला जास्त लागतो, तर लसूण जास्त घालायचा. हे लसूण मिठावरच असते भाजी, त्याच्यामुळं लसूण जास्त घालायचा आणि थोडासा परतून घ्यायचा. खूप भारी लागते ही भाजी, मला तर खूप आवडते, कारण आमची आई करायची ना, त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता ही भाजी जी आहे ती अशी करून टाकायची, थोडीशी सुट्टी करून टाकायची आणि मीठ घालायचं चवीप्रमाणे.
आणि मस्त मिक्स करून घ्यायचं सगळं मीठ लसूण सगळं लागलं पाहिजे भाजीला. याला ना मिठाची भाजीच म्हणतात. खूप पोटासाठी पण आपल्या खूप छान असते. पोट साफ होतं याच्याने, पोटाचा कुठलाही त्रास आपल्याला निघून जातो असेल तर. आणि खूप पौष्टिक आहे ही भाजी आणि जास्त झंझट नाही आहे, झटपट होते ही भाजी आणि खायला खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही पण करा. लसूण भरपूर घालायचा, पण लसूणाला कंजूसी करायची नाही. मी घरचाच लसूण आहे तो, लाल लसूण आहे बघा, आपला गावठी लसूण. हे बघा किती छान दिसते. आणि थोडंसंच परतायचे, आता बंद करायचा गॅस, जास्त पण नाही. मीठ आणि लसूण मिक्स झालं पाहिजे, इतपतच आपल्याला फ्राय करायची, खूप वेळ नाही करायची. झालंय सगळं आता मिक्स बघा, आणि किती भारी दिसते बघा भाजी. तर या पद्धतीने नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर याच्यामध्ये कुठलेही मसाले नाही आहेत, त्याच्यामुळं खायला खूप म्हणजे पौष्टिक आहे, टेस्टी आहे. मीठ आणि लसूण आणि मिरची, दुसरं साहित्य पण काही लागत नाही जास्त याला, आणि खूप भारी होते. आता मी गॅस बंद करते. झालेली आपली भाजी. हे बघा मंडळी, भाजी आपली तयार झालेली. तर एवढी भारी लागते ना, तुम्ही भाकरीबरोबर खूप छान लागते, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपाती आवडत असेल तर चपातीबरोबर, नुसती पण छान लागते ती खूप. तर नक्की ट्राय करा माझ्या या पद्धतीने. आणि ह्याला तांदूळची भाजी म्हणतात आमच्याकडे, इकडे चवळीची भाजी म्हणतात. तर दोन्ही म्हणू शकता तुम्ही, तांदूळची किंवा चवळीची. तर खूप भारी होते, तर मस्त होते एकदम. तर नक्की ट्राय करा एकदा तरी. आणि आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.